नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण आपल्याला पुण्यामध्ये पुणे युनिव्हर्सिटीपासून सेनापती बापट रोड यावरती आपल्याला पाहायला मिळते. तर आज मी आलेलो आहे चतुःशृंगी देवस्थान या ठिकाणी. तर हे मंदिर पुण्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला मी हे देवस्थान पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला जाऊया पुढे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे चतुःशृंगी देवस्थानाच्या पार्किंगमध्ये. इथे आपल्याला टू व्हीलरसाठी दहा रुपये व फोर व्हीलरसाठी वीस रुपये पार्किंग फी आकारली जाते. मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला आपण पाहू शकता की मंदिरात पूजेला लागणारे सर्व सामग्री आपल्याला इथे मिळून जाते. मित्रांनो, हा मंदिराचा प्रमुख प्रवेशद्वार आहे. हा प्रवेशद्वार खूप सुंदर पद्धतीने बनवण्यात आलेला आहे, त्यामुळे या मंदिराचा लुकच बदलून जातो.
मित्रांनो, आता आपण नाही का ही कमान क्रॉस करून थोडं आतमध्ये आलेलो आहे. तर पाठीमाग पाहू शकता आपल्याला टेकडीवर जायचं आहे. हे मंदिर आपल्याला टेकडीवर पाहायला मिळते. तर पाहू शकता टोटल इथं ऑलमोस्ट एकशे सत्तरपेक्षा जास्त पायऱ्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर चला पाहूया. इथे एक पाठीमागे एक मंदिर लागलं आपल्याला गणपतीचं. पहिलं त्याचं दर त्यांचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण पुढे जाऊया. चला जाऊया.
मित्रांनो, इथे आपल्याला प्राचीन श्री गणेशांची मूर्ती पाहायला मिळते व मंदिराच्या बाहेरच्या साईडने आपल्याला अष्टविनायकांचे आठ गणपतींची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते.
श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर मी आलो मुख्य मंदिरापाशी. इथेच आपल्याला चप्पल स्टँड सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, दररोज सकाळी हे मंदिर साडेसहा वाजता ओपन होते व संध्याकाळी नऊ वाजता बंद होते. फक्त प्रत्येक मंगळवारी हे मंदिर साडेदहा वाजेपर्यंत चालू असते. मुख्य मंदिराच्या बाहेरच्या साईडला आपल्याला महालक्ष्मीचे एक छोटेसे मंदिर पाहायला मिळते व त्याच बाहेर आपल्याला परड्यासुद्धा पाहायला मिळतात. देवीच्या मुख्य मंदिराच्या जायच्या अगोदरच आपल्याला इथे सुंदर असे शिवलिंग पाहायला मिळते व त्याचसोबत वणीची सप्तशृंगी मातेची मूर्तीसुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, मुख्य मंदिरामध्ये आपल्याला चांदीच्या गाभाऱ्यामध्ये प्राचीन असलेली चतुःशृंगी मातेची मूर्ती पाहायला मिळते.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं पूर्णपणे मंदिर पाहून झालेलं आहे. तर सध्या मी आलेलो आहे परत पार्किंगमध्ये. तर या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर खूप जुनं आहे, त्यामुळे खूप पाहण्यासाठी आपल्याला खूप अट्रॅक्टिव्ह ठिकाणी आहे आणि मंदिरामध्ये खूप शांतता व हे मंदिर आपल्याला टेकडीवरती पाहायला मिळते. व तुम्ही पण एकदा या मंदिराला व्हिजिट करा, तुम्हालाही खूप भारी वाटेल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नवरात्रीच्या सीझनमध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते व या ठिकाणी यात्रा सुद्धा भरते. तर तुम्ही पण येणार असले तर एकदा नक्की व्हिजिट करा व नवरात्रीच्या टायमिंगला एकदा नक्की व्हिजिट व्हिजिट करा, कारण की त्यावेळेस इथला नजारा पाहण्यासारखा असतो. व त्यावरती मंदिराच्या वरती एक टेकडी सुद्धा आहे, तर ती तर सध्या बंद आहे. तर कधी चालू असले तर तुम्ही आले त्या टेकडीला पण एकदा नक्की व्हिजिट करा. त्या टेकडीवरून तुम्हाला पूर्ण पुण्याचा नजारा पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने हे व्हिडिओ मी इथं संप संपवतो व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.